तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघात 61.16% मतदान. कवठेमहांकाळ तालुक्यात मतदानाची टक्केवारी घटली, उमेदवारांना चिंता. तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघामध्ये मतदानाची टक्केवारी घटलेली दिसून येत आहे. त्यामध्ये कवठेमहांकाळ तालुक्यात मतदानाची टक्केवारी अत्यंत कमी असून तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघामध्ये 61.16% मतदान झालेले आहे. 2019 सालच्या लोकसभा निवडणुकीच्या तुलनेत यंदाच्या लोकसभा निवडणुकीच्या रणसंग्रामासाठी कमी झालेली मतदान कोणाच्या फायद्याचे ठरणार याची चर्चा कवठेमहांकाळ तालुक्यात सुरू आहे. लोकसभा निवडणुकीच्या मैदानात भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार विद्यमान खासदार संजय काका पाटील, काँग्रेसचे बंडखोर अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील, महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील या तिघांच्यातच तिरंगी लढत होत आहे. लोकसभा निवडणुकीच्या मैदानात एकूण 20 उमेदवार रणांगणात आहेत, परंतु खासदार संजय काका पाटील यांच्या विरोधात विशालदादा पाटील या दोघांच्यातच काट्याची लढत होताना दिसून येत आहे. खासदार संजय काका पाटील व विशालदादा पाटील या दोन उमेदवारांची सर्वाधिक चर्चा सांगली जिल्ह्यामध्ये झाली आहे. काल कवठेमहांकाळ शहरामध्ये मतदानाची टक्केवारी सर्वसाधारणपणे गेला लोकसभा निवडणुकीच्या तुलनेत यंदाच्या निवडणुकीच्या कालावधीत 10% घट झाल्याचे मतदानातून दिसून येत आहे. यंदा लोकसभा निवडणुकीत जनतेतून या निवडणुकीला प्रतिसाद मिळाला नाही असेच दिसून येत आहे. विशालदादा पाटील यांच्या लिफाफा चिन्हाची चर्चा बरीच झाली, त्यामुळे मतदानाची टक्केवारी वाढेल अशी अपेक्षा होती, परंतु ती फोल ठरली असून मतदानाची टक्केवारी घटलेली दिसून आली आहे. त्यामुळे अनेक चर्चा नागरिक करीत आहेत. मतदार राजाने मतदानाकडे फिरवलेली पाठ कोणाच्या फायद्याची ठरणार, कोण होणार सांगली जिल्ह्याचा खासदार याची चर्चा आता सुरू झाली आहे. निवडणुकीचा रणसंग्राम काल सायंकाळी पूर्णपणे शांत झालेला आहे. आता लक्ष लागले आहे येणाऱ्या निकालाकडे. 4 जूनला लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर होणार आहे, याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोटावळे, KK Marathi news network.